शिंदेमळा परिसरात रिक्षा मागे घेत असताना पाठीमागे थांबलेला वृद्ध गाडीखाली आल्याने ठार झाला. सदरचा अपघात हा शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास झाला. राजू कृष्णा गुरव वय वर्ष पन्नास, राहणार यशवंतनगर, दत्त मंदिराजवळ, SANGLI असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अमित राजू गुरव राहणार यशवंतनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून चालक दशरथ शामराव सरगर राहणार यशवंतनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत राजू गुरव हे आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील यशवंतनगर येथे असणाऱ्या दत्तनगरमध्ये राहत होते. मयत राजू गुरव हे शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास शिंदेमळा परिसरातील मनगुआबा सरगर यांच्या खुल्या प्लॉटच्या समोरील बाजूस असलेल्या वाहतूक रिक्षाजवळ आले. रिक्षामध्ये संशयित दशरथ शामराव सरगर हा कलिंगड विक्री करत होता. त्यांनी राजू यांनी दशरथ सरगर याच्याकडून कलिंगड विकत घेतले आणि ते रिक्षाच्या एम एच दहा सी क्यू शून्य एक एक पाच मागे येऊन थांबले. काही वेळाने रिक्षाचालक दशरथ सरगर याने पाठीमागे कोण थांबले आहे हे न पाहता अविचाराने रिक्षा अचानक मागे घेतली. त्यामुळे पाठीमागे थांबलेल्या राजू गुरव यांना रिक्षेची जोरदार धडक बसली. यामध्ये गुरव हे रिक्षाखाली सापडले. गंभीर जखमी झाल्याने ते मयत झाले. दरम्यान पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यावर पोलिसांनी संशयित दशरथ सरगर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.